हो, आरामात गाड्या. असंच
नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आता मा मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, हे जे आहे माझ्या पाठीमागं, म्हणजे मी ज्या घरात आहे ते माझं म्हणजे आमचं मुंबईतलं घर आहे, जे चाळीमध्ये आहे. आणि आता आज आहे पाडवा आणि आज माझ्यासाठी, स्वप्नीलसाठी, सगळ्यांसाठी खूप छान महत्त्वाचा पण दिवस आहे. म्हणजे पाडव्याचा पाडव्याचा दिवस तर आहेच, पण त्यासोबतही काही खास गोष्टी आज घडणार आहेत, त्या मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर ब्लॉग आहे तो शेवटपर्यंत बघत राहा. आता आम्हाला खूप उशीर झालेला आहे, आता पावणे बारा वाजले, तयार व्हायचं आहे आणि आम्हाला बाहेर जायचं आहे. अतिशय अतिशय घाई आहे, खूप गोष्टी करायच्या आहेत. मी आत्ताच थोडंसं नेलपेंट लावून तयार झाले आणि अजून प्रॉपर तयार नाही झालेली, तयार व्हायचं आहे. आणि गरमी खूप आहे, सतत फॅन चालू असतो इकडे. आणि हे बघा, शर्विल मला खूप जास्त त्रास देत होता, म्हणून पूर्वी त्याला असे आपटी बॉम्ब घेऊन आले आणि आता असं फोडाफोडी चालू झाली दोघांची. अरे वा, <laughs> एन्जॉय करतोय. नाही फुटला, नाही फुटला, नाही फुटला. <laughs> आता यांचं खेळणं चालू आहे तोपर्यंत माझं आवरायचं, कारण माझं सामान अजून पॅक करायचं आहे, खूप जास्त सामान आहे. आणि एवढं सामान घेऊन आम्हाला आता बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे आता मी पटपट आवरते आणि थोडंफार आवरून झाल्यानंतर मग तुमच्याशी बोलते.
किती आहेत?
खाली बघ,
पकडायला प्रेमा. ही मध्ये मध्ये ठेवायची आहे. ही बॅग ठेवून तुम्ही कसं बसतात तो प्रॉब्लेम आहे.
मला बी ते बघायचं.
ओ वहिनी, जरा दोन मिनिटं
मला पण तेच बघायचं. फार गारटणार
आजकाल ते
पूर्वी गारटणार थोड्या.
फ्रेम मध्ये मागच्या माणसांना पण घेते.
हँडल बार, अरे ग्रॅब हँडल आहेत ना हे हाताचे, त्या महिंद्रा विंद्रा आजकाल इल्युमिनेटेड यायला लागलेत एकदम लाईटा विटा.
अरे हस की पोरा.
शर्विल कसं बघतोय, हाय कर, हाय कर.
अरे मगाशी असला होता.
तर फायनली आम्ही सगळे रेडी होऊन निघालेलो आहोत आणि एव्हाना तुम्हाला सगळ्यांना समजलंच असेल की आम्ही कशासाठी निघालेलो आहोत. तर आम्ही काही दिवसांपूर्वी एक कार बुक केलेली होती आणि आज त्याची डिलिव्हरी आहे, तर तीच कार आणण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. आणि तुम्हाला सगळ्यांसाठी अजून एक सरप्राईज आहे, ते म्हणजे आज आम्ही चक्क एक नाही तर दोन कार आणण्यासाठी निघालेलो आहोत. तर मध्यंतरी स्वप्नील आणि माझे धाकटे दीर या दोघांनीही दोन कार पाहिलेल्या होत्या आणि दोघांनाही त्या आवडल्या, तर दोघांनीही सेम डेलाच डिलिव्हरी घ्यायची ठरवलेली होती. तर हो, सद्गुरू कृपेने आज आमच्या घरी एक नाही तर चक्क दोन कार येत आहेत आणि दोन कारची डिलिव्हरी आजच आहे आणि खूप जास्त आनंद आहे त्याचा. आणि हे जे सरप्राईज आहे ते जसं तुमच्यासाठी आहे तसंच आत्ता आम्ही जेवढे चाललेलो आहोत त्यामध्ये पण काही जण होते ज्यांना हे माहीत नव्हतं की आज आम्ही दोन कार आणायला चाललेलो आहोत. ॲक्च्युली आम्ही सर्वांनी ठरवलेलं होतं की तिथे गेल्यानंतर आम्हाला सरप्राईज द्यायचं होतं की एक नाही तर दोन कारची डिलिव्हरी आहे, तर त्यासाठी आम्ही सगळे शांत बसलेलो होतो कारण आम्हाला सगळ्यांची रिॲक्शन बघायची होती. सो आम्ही कोणालाही सांगितलं नव्हतं की आज दोन कार येत आहेत आणि आम्ही फायनली पोहोचलो वाशीच्या शोरूमला. तर हे जे आहे ते मारुती सुझुकीचं नेक्सा शोरूम आहे वाशीमधलं. तर इथूनच दोन्ही कार घ्यायच्या आहेत आणि आमच्या कारसुद्धा आलेल्या आहेत, बाहेर आलेल्या आहेत पण त्यांच्या डिलिव्हरी आहेत, खूप जास्त डिलिव्हरी आहेत. कालच त्यांच्या सेवन्टी टू काहीतरी डिलिव्हरी झाल्या हो झालेल्या होत्या, तर आजसुद्धा बऱ्याच आहेत. त्याच्यामुळे ते एका एका गाडीला तयार करून बाहेर गाड्या काढत होत्या. सो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Grand Vitara जी आहे आम्ही घेतलेली गाडी आहे, त्याचं पी डी आय करणंसुद्धा बाकी होतं, तर ते सुद्धा करायचं होतं. तर तोपर्यंत इथे सगळे आपले छान गप्पा मारत निवांत बसलेले होते आणि शर्वीची सुद्धा मस्ती चाललेलीच होती. जेव्हा सगळे बाहेर आलेले होते, म्हणजे गाडी आमच्या बाहेर आलेल्या होत्या आणि नंबर प्लेट लागला, तेव्हा सगळे अक्षरशः शॉक झालेले होते आणि रिॲक्शन सगळ्यांची बघण्यासारखी होती, कारण कोणाला ध्यानीमनीच आलेलं नव्हतं की दोन गाड्या येतात. आणि तोपर्यंत आम्ही म्हणलं चला काही शॉर्ट घ्यावेत, कारण मला शॉर्ट्समध्ये व्हिडिओ अपलोड करायचे होते आणि त्यासाठी असं एंट्री करण्याचे वगैरे थोडेसे सीन हवे होते मला. तर आम्ही त्याचं प्रॅक्टिस करत होतो आणि आम्ही एकदा नाही तर चक्क दोन तीन वेळा आम्ही असं चालत वगैरे आत आलो असेल. त्यानंतर गाडीचं पी डी आय कंप्लीट केलं आणि गाडी आता डिलिव्हरीसाठी रेडी झालेली होती आणि त्यांनी शोरूममधून बाहेर काढण्यासाठी गाडी तयार करून ठेवली आणि शर्विल बघा इथे बॉटलने खेळत बसलेला होता. एन्जॉय करतोय त्याचं बालपण, चालतंय, काही फरक नाही पडत. आपण पण एन्जॉय करायचा, आपण पण लहानपणी हेच केलं असणार आहे. अरे तर ज्या दोन गाड्या आहेत त्यातली एक आहे ती आहे Grand Vitara आणि दुसरी आहे ती एक्सेल सिक्स, जी माझ्या दिरांनी घेतलेली आहे.
अरे तो
One two.
शोरूममधून सर्वात आधी आम्ही Grand Vitaraची delivery घेतली आणि Grand Vitara आधी बाहेर काढली आणि त्यानंतर त्याचं आम्ही पूजन केलं. तर सर्वांनी मिळून इथे आधी Grand Vitaraचं पूजन केलं आणि हा जो दिवस आहे माझ्यासाठी अतिशय आनंदाचा आनंदाचा होता. कारण सर्वात महत्त्वाचं की घरामध्ये जेवढ्या आत्तापर्यंत टू व्हीलर आल्या तर कोणत्याही टू व्हीलरच्या डिलिव्हरीसाठी मी गेलेले नव्हते किंवा घरी आणल्यानंतर त्याचं पूजन करायला मी तिथे उपस्थित नव्हते, कारण मी तेव्हा पुण्याला होते किंवा गावी होते. काही ना काही कारणानिमित्त ते मला शक्य नाही झालं. पण माझी खूप इच्छा होती की यानंतर जेव्हा पहिली गाडी येईल, पहिली फोर व्हीलर येईल, तेव्हा त्याचं पूजन मी करावं, अशी खूप मनापासून इच्छा होती आणि ती आज माझी मनापासून जी इच्छा सद्गुरू पूर्ण करतात, फार आनंद आहे त्याचा. कारण ही जी गाडी आहे ती आमची पहिली गाडी आहे आणि स्वप्नील आहे त्यांनी खूप खूप मेहनतीने घेतलेली आहे आणि कष्ट खूप जास्त कष्ट आहेत त्यामागे आणि नशिबाचा सुद्धा भाग आहे. तर हे जे आहेत ते माझे लहान दीर आहेत आणि जाऊ आहे, त्यांच्या हस्ते सुद्धा Grand Vitaraचं पूजन केलं. तर इथे त्यांचे सुद्धा त्यांचा सुद्धा कॅमेरा चालू होता, ते सुद्धा सीन शॉट घेत होते, कारण त्यांना सुद्धा ते पुढे अपलोड करायचे होते व्हिडिओज. तर ही जी आहे रेड कलरची आहे ती एक्सेल सिक्स आहे, तर ती सुद्धा आणली आणि आम्ही शेजारी शेजारी अशा दोन्ही भावांच्या दोन गाड्या लावल्या आणि त्याचं पूजन केलं. तर त्यानंतर मोठे दीर आणि जाऊ त्यांनी सुद्धा पूजन केलं.
त्यानंतर आम्ही दोन्ही कार घेऊन माझ्या लहान दिरांच्या घरी गेलो. आणि आता आज आहे पाडव्याचा दिवस, तर आज सगळ्यांनी आपापल्या नवऱ्यांना ओवाळायचं असतं आणि जे आम्ही सकाळी ओवाळलं नव्हतं काही कारणानिमित्त, कारण खूप जास्त गडबडही होती आणि असंच ठरवलेलं होतं की सगळ्यांनी तिथे एकत्रच ओवाळावं. आणि सोबतच आता उद्या आहे भाऊबीज, तर पूर्वीसुद्धा अद्वैत आणि शर्विल दोघांना ओवाळणार होती, सो तेही एकत्रच होऊन जाईल असं ठरवून आम्ही ओवाळणीचा कार्यक्रम आहे तो संध्याकाळी घेतलेला होता.
स्माईल तर द्या की, काय एवढं.
पैसे लागतात त्याला.
इकडे दोघं बघा.
नमस्कार करते. हा तर फोटो काढ.
दोन हाताने पडायचं पाया जावी नाही त्याला काढा. जरा दिसू दे. हा तसं ए बाळा पाय काढ.
जवळ आहे, जवळ आहे.
अर्धीच ताट
बघा मिटवून घ्या आता तुमचं तुम्ही. चला.
पंधरा वर्ष.
काय नाही करणार.
आडवा व्हिडिओ चालू आहे बघा.
खात ना.
इकडे बघ फक्त आता बस.
आता ताट जरा आणि इकडे बघ पप्पांकडे.
आदू आदू नितीन आवाज दे, नितीन आवाज दे.
अद्वैत अद्वैत
माझं पाकिट थोडी
ते
हम्म, बस बस प्रेमा घेऊ.
हा बरं, राहू दे राहू दे.
नीता उठ.
किरकिरी करताय.
ए शर्वी बघा, हे बघ दीदी काय करतीये.
उठ ना. नाही नाही नीता उठच तू, ह्यांना बसून दे आता.
इथे बस.
थांब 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 नीती, पूर्वी थांब.
मी आरती गडबड करू नको.
गडबड नको करू.
घे त्याला.
ते बस. हा पूर्वीच
रेड रेड.
त्याच्या आडवच उभी राहा, तिकडनं उभी.
हे बघ इकड.
इकडं ना. अरे बाबा
हा
बस बस.
असू दे असू दे, काय नाही फरक पडत.
हा ब्ल्यू ब्ल्यू.
आदू शर्विल शर्विल स्वप्नील आवाज दे, स्वप्नील आवाज दे.
ठीक शर्वी शर्वी
ताटावर मारेल.
हे इकडे इकडे बघ, इकडे बघ.
मागे सर.
ए थांब थांब.
हे बा
शर्वी शर्वी शर्वी
इकडे बघ पूर्वी, पूर्वी इकडे बघ.
एकदम कॉन्सन्ट्रेट करून तो पण.
तिचं काय नाही बाबा.
पण असू दे, शांत तरी बसल्या. शर्विल.
टीव्ही फक्त अडवू नका.
शर्वी.
अरे हा, काढा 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 काढा.
आणि इथे बघा दोन्ही भावंडांची कशी मजा मस्ती चालली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.